नमस्कार, सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो. माझे दोन सहकारी, आपल्या इथले पूर्व जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर आमचा प्रसिद्धी प्रमुख इथले राम बारोटजी आणि पत्रकारांनो, एका अर्थाने महाराष्ट्रामध्ये सुरू असलेल्या मिनी विधानसभेच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण आहोत. महाराष्ट्र विधानसभेत तशा अर्थाने मी मिनी विधानसभा एवढ्यासाठी मी शब्दप्रयोग केला की गेल्या डिसेंबरपासून सुरू झालेली पहिल्यांदा नगरपालिका, आता महानगरपालिका आणि पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषद, अशा तीन या तीन निवडणुकांमध्ये जवळपास महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस, मग तो नगर नगरात राहत असलेला, छोट्या गावात राहत असलेला किंवा महानगरात राहत असलेल्या प्रत्येकजण मतदान करणार आहे. त्यामुळे एका अर्थाने ही मिनी विधानसभा आहे आणि या मिनी विधानसभेचा दुसरा टप्पा पुढच्या आठवड्यात पंधरा तारखेला मतदानाच्या रूपाने पार पडणार आहे. एकोणतीस विधानसभांसाठी महाराष्ट्रात मतदान सुरू मतदान होणार आहे. मी जवळपास आतापर्यंत गेल्या आठ दिवसापासून सात आठ विधान महानगरपालिकांमध्ये जाऊन आलोय आणि एक गोष्ट मला स्पष्टपणे जाणवतीये की महाराष्ट्रातल्या लोकांनी एक निर्धार निर्णय केला आहे, तो म्हणजे विकासासोबत राहायचं, विकासाला मतदान करायचं. नगरपालिका निवडणुकीमध्ये तेच दिसलं. पन्नास टक्क्याच्या आसपास जवळपास भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून आले आणि सर्वाधिक एकशे तीस पेक्षा अधिक नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे झाले. त्यामुळे विधानसभेला जो भारतीय जनता पार्टीचा क्रमांक एक होता तोच क्रमांक नगरपालिकेत भारतीय जनता पार्टीचा क्रमांक एक राहिला. आणि मला विश्वास आहे की ज्यावेळी एक सोळा तारखेला संध्याकाळी मतपेटीचे निकाल सगळे आलेले असतील सर्व एकोणतीस महापालिकांतील, त्यावेळी भारतीय जनता पार्टी हा क्रमांक एकचाच पक्ष म्हणून पुन्हा एकदा आलेला असेल. ठिकठिकाणी जो अनुभव येतोय, कारण तशा अर्थाने हा ना आताची निवडणूक ही तशा अर्थाने शहरी भागाची आहे, महापालिकांची निवडणूक, आणि शहरी भागामध्ये जे मोठ्या प्रमाणात बदल होत आहे तो बदल त्या शहरात राहणारा नागरिक अनुभवतोय. उदाहरणार्थ मुंबईसारख्या ठिकाणी ज्या पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर गेल्या काही वर्षात बदललंय, मग मेट्रो असेल, अंडरग्राऊंड मेट्रो असेल, कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, समृद्धी महा विदर्भाला जोडणारा समृद्धी महामार्ग असेल, एका अर्थाने मुंबईकरांचं जीवन सुखकर व्हावं हे मुंबईकर अनुभवतोय. तीच परिस्थिती पुणे, नागपूर, अन्य शहरातल्या महापालिकांमधली आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे जिथे जिथे महा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी विकासाचे मुद्दे पुढे घेऊन जाते त्या त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवरती लोक विश्वास ठेवतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जो विकासाचा रथ, विकासाची गंगा, विकासाचे अनेक प्रकल्प राज्याच्या विविध भागात सध्या सुरू केलेत, त्याचे परिणाम, त्याचे चांगले मुद्दे हे लोकांपर्यंत जात आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी जनता उभी राहील हा पहिला मुद्दा जो आजच्या पत्रकार परिषदेचा, आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टी क्रमांक एक होईल. दुसरा मुद्दा, ज्या पद्धतीचं वाजत गाजत एक आश्वासन म्हणजे पुढचे पंचवीस वर्ष हे महाविकास आघाडीचे, अशा पद्धतीने मोठी उंचावत महायुतीतील तिन्ही पक्षांनी हात वर करत घोषणा दिल्या होत्या. आज चित्र असं आहे, या तिन्ही पक्षांची असलेली महाविकास आघाडीचं विसर्जन अधिकृतपणे जवळपास झालेलं आहे. कारण हे दोन्ही पक्ष एकमेकांविरोधात लढतायत, तिन्ही पक्षांचे एकमेकात कुठला समन्वय नाही. त्यामुळे या निवडणुकीचे टेक अवे ज्याला म्हणतात असं म्हणता येईल, त्यातलं जसं भारतीय जनता पार्टी क्रमांक एकचा पार्टी राहील, नंबर दोन महाविकास आघाडीचं अस्तित्व या निवडणुकीमध्ये संपलं हे आपल्याला सोळा तारखेला एक पुन्हा एकदा स्पष्ट होईल. नंबर तीन, प्रत्येक शहरामध्ये आम्ही एक विकासाचा जाहीरनामा ठेवतो आहोत समोर. आम्ही काय करणार, ज्या ठिकाणी आम्ही सत्तेवर होतो त्या ठिकाणी स्वाभाविकपणे तिथली आन्सरेबिलिटी, जबाबदेही आमच्याकडे आहे. त्यामुळे आम्ही गेल्या पाच वर्षात म्हणजे ज्यावेळी महापालिका अस्तित्वात होती त्यावेळी आम्ही काय काय काम केलं आणि पुढच्या पाच वर्षात काय करू हे मुद्दे मांडतोय. जिथे सत्तेवर नव्हतो तिथे सुद्धा आम्ही मोठी उडी मारू. उदाहरणार्थ Vasai Virar, जिथे एकच नगरसेवक मी चुकत नसेल तर भारतीय जनता पार्टीचा होता, पण इथे भारतीय जनता पार्टी जिंकेल अशी परिस्थिती आज आहे, कारण इथे सुद्धा विकासाच्या मुद्द्यावरती विकासासाठी वसई विरारचे नागरिक मतदान करतील. ते देवेंद्रजींकडे च्या विकासाचा जो एक विश्वास देवेंद्रजींमुळे महाराष्ट्रात आहे त्याला ते मतदान करतील आणि म्हणून इथे सुद्धा आम्ही जिंकू. वसई विकास वसई विरारकर हे सगळे आमच्या पाठीशी उभे राहतील असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे दोन तीन मुद्दे प्रामुख्याने आपल्याशी चर्चा करायची होती. काही प्रश्न नक्की आपल्या मनात आहेत सकाळपासूनचे, मला माहिती आहे, सकाळपासूनचे फोन अनेक मला येत होते, त्यामुळे आपल्या मनात काही प्रश्न असतील, शंभर टक्के आहेत, मला माहिती आहे. ते प्रश्न आपण मला विचारायला हरकत नाही.